नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या वतीने पैशाचे पाकिट वाटप तर काँग्रेस पक्षाच्या वतीने सोन्याचा वाटपाचा कार्यक्रम जोमात. सांगली जिल्ह्यामध्ये आचारसंहिता लागू असताना भारतीय जनता पार्टीच्या वतीने पैशाचे रंगीबेरंगी पाकिटे वाटप होत असून तर काँग्रेस पक्षाने पैठणी व सोन्याचे वाटप करत असल्याचे निदर्शनास आले. सांगली जिल्हा सुधार समितीच्या अमित शिंदे यांनी पुराव्यासहित पत्रकारांना माहिती दिली असून या दोन पक्षांवर कायदेशीर कारवाई करा अशी मागणी जिल्हा सुधार समितीचे अमित शिंदे यांनी करणार असल्याचे सांगितले.
भेटवस्तू मिळेल असं आधी जाहीर केलं.
त्यात एक टाकू काय पाकिट
त्यांना
जरा मागा, जरा मागा.
भगवाई.
आता मिरजेमध्ये कीर्तिकरांनी
हां, घेतलाय का?
ते मोबाईलच वाटलं.
पाटील फोटो भारी लावलाय.
हे पूर्वीचे आहेत हो.
अच्छा.
अभी तुम्ही जवान. मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंत्री चंद्रकांत पाटील यांनी लोकांना भेटवस्तू वाटा असं आवाहन केलं होतं 2 महिन्यापूर्वी आणि त्याचं पालन करत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नागरिकांना पाकिट वाटपाचं काम चालू करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या प्रभागात वेगवेगळ्या रंगाची पाकिट वाटली जाते. त्याचबरोबर काँग्रेस आणि इतर पक्षांच्या वतीनं नागरिकांना सोनं वाटपाचा कार्यक्रम चालू आहे, त्याचबरोबर पैठणी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. हे असे वाटपाचे कार्यक्रम करून नागरिकांना मूर्ख बनवण्याचं काम चालू आहे. वास्तविक अशा पद्धतीचे भेटवस्तू देणं हा भारतीय दंडविधान संहिता आणि रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट प्रमाणे गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. अशा स्पर्धा घेणं यासुद्धा हा गुन्हा आहे. यासाठी धर्मादाय आयुक्ताची कोणती परवानगी घेतलेली नाही, जिल्हाधिकाऱ्यांची कोणती परवानगी घेतलेली नाही आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी, धर्मादाय आयुक्त आणि राज्य निवडणूक आयोग यांनी या पक्षांवरती कारवाई करावी. भारतीय जनता पक्षाच्या नावाने पाकिट आलं असल्यामुळे या पक्षाचे अध्यक्ष अमित शाह आणि ज्यांनी आवाहन केले ते चंद्रकांत पाटलांवरती कारवाई करावी. याला 1 वर्षाची पर्यंत शिक्षा आहे. त्याचबरोबर या पक्षानं करप्ट प्रॅक्टिस केल्याबद्दल त्यांची मान्यता रद्द करण्यासाठी आम्ही प्रस्ताव निवडणूक आयोगाकडे दाखल करतो. आम्हाला नागरिकांनी पाकिट आणून दिली. या पाकिटामध्ये पैसे आहेत असं नागरिकांनी सांगितलं. ते पाकिट आम्ही उघडून पाहिलेलं नाही, पण काँग्रेसवाले सोनं वाटतात आणि भाजपवाले पाकिटामधून काय वाटतात, त्या पाकिटात नेमकं दडलंय काय याचा शोध घेणं हे निवडणूक आयोगाने याचा शोध घेणं जास्त गरजेचं आहे.
बोला बोला बोला.
आचारसंहिता चालू असताना अशा पद्धतीनं पाकिट वाटणं हा आणि भेटवस्तू वाटणं हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, याची निवडणूक आयोगाने दखल घेतली पाहिजे.